नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agri चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, हा जो प्लॉट दिसतो तुम्हाला हा एन के बासष्ट चाळीस हा मकाचा प्लॉट आहे. यामध्ये साधारणतः ही लागवड तीन बाय एकवर आहे, म्हणजे दोन्ही ओळीतलं जे अंतर आहे हे तीन फूट आहे व दोन्ही प्लॅन्ट टू प्लॅन्ट अंतर हे एक फूट आहे. अशा या माध्यमामधून याची लागवड केलेली आहे. यामध्ये लष्करी अळी आणि पोंगेमर या रोगाचा प्रादुर्भाव जास्तीत जास्त आढळून आलेला आहे. त्यासाठी आपण या ठिकाणी मका या पिकाची प्रत्यक्ष फवारणीचा डेमो करीत आहेत. यामध्ये आपण मार्केटमधून अनेक प्रकारचे लष्करी अळी आणि पोंगेमर यासाठी ॲग्रिकल्चर औषध भरपूर आहेत, परंतु यामधून इक्का हे औषध आपण या ठिकाणी प्रत्यक्ष फवारणी घेत आहोत. यामध्ये टॅग हे इक्का यामध्ये दोन असे घटक आहेत, ज्यामध्ये की एक लॅमडा असेल, त्यानंतर मा मॅनकोलिझम थ्रिलम असेल. अशा प्रकारे यामध्ये आपण औषधाचा एक्स्ट्रा यूज करीत आहोत, जे की दहा लिटर पाण्यामध्ये आठ एम एल टाकून आपण याची प्रत्यक्ष फवारणी करत आहोत, जे की यामध्ये या मररोग, पोंगेमर व लष्करी अळीवर नियंत्रण करता येईल. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी फवारणी करत आहोत. बऱ्याच ठिकाणी हा रोगाचा प्रादुर्भाव आढळून आलेला आहे. यामध्ये मका हा साधारणतः एक एकरसाठी तीस ते बत्तीस क्विंटलाचा एकरी याचा उत्पन्न होते व हा जो याचा जे दुभत्या जनावरांसाठी जो चारा आहे हा अतिशय उत्कृष्ट दर्जाचा होतो. या माध्यमामधून आपण पोंगेमर व अळी यासाठी नियंत्रणासाठी जे सांगितलेल्या औषधाची शिफारस केलेली आहे, आपण प्रत्यक्ष या ठिकाणी फवारणी करत आहोत. टॅग इक्का हे औषध अतिशय कीटकनाशक व अळीनाशक चांगल्या दर्जाचं आहे. या माध्यमामधून अशा रोगावर प्रादुर्भाव होणे याचा नायनाट होतो आणि आपला जो यावर जे रोग आलेला आहे या रोगाला नियंत्रण करता येते. तत्पूर्वी माझ्या जर तुम्ही यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. अशा प्रकारे आपण जर याचे जर नियोजन केलं तर आपल्याला या माध्यमामधून भरपूर असे उत्पन्न मिळेल. अशा पद्धतीने आपण नियोजन करायला पाहिजे, कारण या ठिकाणी ह्या औषधांना हाच रोग कंट्रोल होऊ शकतो. धन्यवाद सर.